बस, ऑटो आणि लोकल ह्याच्यावरती आपली Mumbai चालते, त्याच्यामुळे ह्या ठिकाणचं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे.
येस, आणि या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या सुरुवातीलाच लावलेले आहे आणि उत्तम लावलंय आणि
हा, स्पायडरमॅन जी, स्पायडरमॅन जी हात मिलाइए, ऐसे कीजिए ऐसे. पाण्याचा बॉटला का लावला? कारण की प्लास्टिक वापरू नये ह्याचा एक अर्थ असू शकतो. कारण की बाहेर पण मेटलच्या बॉटला, इथे पण एक मेटल सिस्टम म्हणजे घोडा.
कदाचित असू शकतो.
ह्याला आपल्याला ह्याला जर नाव द्यायचं झालं तर एक नाव देता येईल पानघोडा, आपण पाण्यामध्ये बोलतो, तर ह्याला मग नाव देता येईल एक टॉय घोडा बोलता येईल आपल्याला.
हा, कारण तो
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासामध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हराळे. तर आज आपण चाललेलो आहोत Mumbai तले खूप मोठा फेस्टिवल kala ghoda festival. तर तिथं मेन जाण्याचं रिझन असं आहे की आज kala ghoda फेस्टिवलला पंचवीस वर्ष कंप्लीट होत आहे. तिथं आज सिल्वर जुबली आहे. तर तिथे का चाललोय आणि काय इतिहास आहे तिकडचा, आणि आपण तिकडचे म्हणजे मेन असं आहे की तिथे पूर्ण इंडियामधले art festival ह्यासाठी बोलतात की पूर्ण इंडियामधले आर्ट दाखवण्याचं काम तिथे चालतं. त्यामुळे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, पुढे आपण बघणार आहोत. चला पुढे भेटूया आणि बोलूया. तर मित्रांनो, आपण आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून आता निघालोय. तर तुम्हाला जर kala ghoda फेस्टिवलला यायचं असेल तर चर्चगेट आणि आपला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दोन ऑप्शन आहेत. तर तिथून आपल्याला टॅक्सीने आपण जाऊ शकतो. पण आज संडे आहे आणि सव्वीस जानेवारी असल्यामुळे तर चाळीस चाळीस रुपये मागत आहेत. पण नॉर्मली तुम्ही आलात तर इथे तुम्हाला वीस वीस रुपये शेअर टॅक्सी आहे kala ghoda फेस्टिवलला जाण्यासाठी. तर आता आपण जास्त नाही आहे, दीड किलोमीटर आहे, वन पॉईंट सिक्स किलोमीटर. त्यामुळे आपण चालत चालत चाललोय, चालत चालत मजा मस्ती करत चाललोय मित्रांबरोबर. तर तिथं पोहोचूया आणि आपण बघूया काय काय करता येते. दरवर्षीप्रमाणे आपल्याला जर कालाघोड्यामध्ये एंट्री पाहिजे असेल तर बारकोड स्कॅन करून आपल्याला आतमध्ये जावं लागतं. तर आता हे ते तेच चालू आहे, बारकोड स्कॅन करून आपण एंट्री करतोय आपण सहा जणांची. आणि आता एंट्री करून आपल्याला आता आतमध्ये जे जे काय आहे सगळं कव्हर करायचं आहे. पण हा बारकोड बघताय, हाच बारकोड आपल्याला स्कॅन करून आपल्याला आतमध्ये एंट्री घ्यायची आहे. तेच चालू आहे. नेटवर्कचा खूप इश्यू येतो इथे, पण स्कॅन करून आता आतमध्ये एंट्री करतोय. आज संडे असल्यामुळे गर्दी बघा ना मित्रांनो किती लागली आहे. आणि त्यातला सव्वीस जानेवारी, त्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे. सगळी Mumbai उलटून आली असं वाटायला लागले. फायनली आपण फेस्टिवलमध्ये एंट्री केलेली आहे. हा बघा, हाच तो काला घोडा. ह्याच्या नावावरून आपल्याला फेस्टिवलचं नाव पडलंय kala ghoda. त्यामुळे एंट्रीलाच असं एक फिमेल लेडी आहे आणि चार घोडे आहेत असे इथे. ते पण असं म्हणजे बारक्या पोरांच्या खेळणी असतात ना त्यापासून केलेले आहे. काय इथे पैशांच्या नोट्यापासून केलेले आहेत. रिअल नोटा नाही आहेत, नकली नोटा आहेत. पण एक मस्तपैकी असं आर्ट करून ठेवलेलं आहे इथे बघा एंट्रीलाच.
खूपच सुंदर आहे.
आणि पाठीमागे असा काळा घोडा आहे. आर्टिस्ट बघा इथे.
सुंदर असा केक बनवला आहे. आणि या गाडीवर जे आहे ते I think मला असं वाटतं पाळापाचोळा टाकलेला आहे, जो सुकलेला असतो नाही का, आणि ते थर्माकोलचे तुकडे असतात ना, ते थर्माकोलचे तुकडे वगैरे टाकलेले आहेत. तर आणि बाकी तर नॉर्मलच वाटतं, केक नाही आहे ह्यात, घंटा काय क्रीम बीम नाही आहे, फक्त थोडासा चुना वगैरे लावला आणि असं बनवलेलं आहे.
हा केक नाही आहे, म्हणजे फक्त हा एक केकचा आर्ट आर्ट
Yes, same stuff I do.
पाहू शकतो इथे ग्लास
मागच्या वेळेस आपण आलो होतो, मागच्या वेळेस प्लास्टिकच्या बॉटल्सचा केलं होतं, पण आता ते मेटलच्या बॉटल्स असतात ना, त्यापासून असं एक वेगळं स्ट्रक्चर केलं आहे घोड्याचं.
मेटलच्या बॉटल्स केलेलं आहे आणि दरवाजाच्या सुरुवातीलाच लावलेलं आहे आणि उत्तम लावलं आहे.
हा
आणि काय बोलतात त्याला, एक वेगळा उपयोग कसा होऊ शकतो, किती सुंदर दिसू शकतं आपण पाहिलं तर घोड्याच्या रूपामध्ये त्याला आकार दिलेला आहे. सव्वीस जानेवारी असल्या कारणामुळे गर्दी एवढी भरपूर आहे की थोडं चालताना प्रॉब्लेम होतोय. मला असं वाटतंय शॉपिंग जर का जेव्हा करतील लोक तर कसे शॉपिंग करतील, कारण एका एका दुकानावर गर्दी बघ किती आहे, एका एका दुकानावर एवढी गर्दी आहे.
<laughs> खूप गर्दी लागली.
आणि आज संडे आणि त्या सव्वीस जानेवारी, तर त्याच्यामुळे थोडासा एक बोलतात ना की जो क्राऊड आहे खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि एक kala ghoda festival म्हणजे पहिल्यापासूनच आर्ट आहे, तर त्यामुळे बघायला गर्दी असतेच.
इतिहास सांगू. Kala ghoda festival आज पंचवीस झाले, तुम्ही बघितला बाहेर केक बघितला, तर मेन असं आहे कारण की एकोणीसशे नव्याण्णव पासून kala ghoda festival चालू झाला होता, आज पंचवीस वर्ष कंप्लीट झालेत. तर मेन हा घोडा इथे काय आहे आणि कशामुळे kala ghoda festival बोलतात ते पण तुम्हाला मी सांगतो. तर एकोणीसशे जेव्हा आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं तेव्हा एकोणीसशे पासष्ट मध्ये जे आपले प्रधानमंत्री होते त्यांना इंग्रजांचे म्हणजे इंग्रजांचं राज्य होतं पहिला, त्यामुळे भरपूर आपल्या Mumbai मध्ये इंग्रजांचे जे पुतळे होते इथे, त्यामुळे हा घोड्यावर सुद्धा इंग्रज अधिकाऱ्याचा पुतळा होता. पण जेव्हा एकोणीसशे पासष्ट मध्ये जेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांचे जेव्हा पुतळे होते ते हटवण्यात आले प्रधानमंत्र्यांनी आपले, तेव्हा हा पुतळा आपला भायखळामध्ये झूमध्ये ठेवला होता. नंतर त्यांनी असंच ठेवल्यामुळे त्यांनी इथं शिफ्ट केला पुतळा, आणि त्या काळा घोडा असल्यामुळे फक्त इंग्रज अधिकाऱ्याचा पुतळा हटवला आणि फक्त घोडा ठेवला. तर घोडा असल्यामुळे इथे kala ghoda festival फेस्टिवलचं नाव दिलं देण्यात आलं. आणि मेन असं आहे की इंडियातले पूर्ण जे स्टेट्स आहेत स्टेटमध्ये पूर्ण इथे आर्ट दाखवलं जातं. हे
kala ghoda फेस्टिवलचं महत्त्व असं आहे की आपल्याला आपण जर का पाहिलं तर बाहेरच्या देशातील भरपूर लोक इथे येतात खास kala ghoda पाहण्यासाठी. आणि आपण इथं पाहिलं तर भरपूर जे आर्ट जे आहे ते सगळे घोड्याच्याच बोलतात ना शिल्पाने आर्ट बनवलं.
आता बघ ना इथे हेच बघ ना आर्ट, हे पुट्ट्यापासून बनवलेलं आहे आणि वेगळ्या प्रकारचा आर्ट, असा हात ठेवलेला आहे, हातावर हात आहे आणि नंतर आतमध्ये घोडा दिला आहे, म्हणजे एक प्रकारे प्रोटेक्शन टाईप असं काहीतरी केलेलं आहे इथे.
आता इथे बघा आर्ट हा जो आहे तो घोड्याच्या पुट्ट्यापासून बनवलाय. वा,
पुढे जसं आलात तुम्ही इथे काहीतरी घोड्याचं वेगळं स्ट्रक्चर केलंय बघा, म्हणजे घोड्याचं तोंड दाखवलंय आणि घोड्याचा पाठचा भाग दाखवलाय, मध्ये काहीच नाहीये.
वेगळंच आहे. हा, कारण घोडानी कदाचित जेवल्याच्या नंतर असं काहीतरी असेल मध्ये जे आहे, कारण डायरेक्ट त्याला बॅग दाखवले, कुठून पास होत असेल गोष्टी.
<laughs> चला आता पुढे पाहूया पुढचा. पुढे आला तुम्ही इथे पण काहीतरी आर्टच्या स्वरूपात दाखवलंय
आयडियाची कल्पना ती जी घोड्याची कैची आहे कापलेली ती इथे आपण पाहायला मिळते आपल्याला. तो घोडा कापलेला आहे, त्याची कैची आपल्याला इथं पाहायला भेटते.
आणि बघ घोड्याचं तोंड बघा ना, लेडीज स्वरूपात दाखवलंय आणि पूर्ण असं डिझाईन कशी दाखवली.
वेगवेगळ्या पद्धतीने घोड्यांचे रूप दाखवलेत.
त्याची माहिती पाहिजे तुम्हाला इथे आहे. माहिती बघून आपण पुढे आलोय.
हा त्याची
तर आता हा आर्ट बघूया. आता हा आर्टचा अजून वेगळेच रूप
इथे ना तुषार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे घोडे पाहायला मिळतात आणि हा जो घोडा आहे तो आपण पाहिला जर का नीट प्रत्यक्ष असा पाहिला तर त्या घोड्याच्या आतमध्ये जी कलाकृती केली ती काचेची कलाकृती आहे. म्हणजे मला असं वाटतं बिअरच्या बाटल्या असतील किंवा दारूच्या किंवा औषधाच्या बाटल्या असतील, सगळ्या प्रकारच्या काचेचा उपयोग करून हे जे बनवलेलं आहे, जर का झूम करून जर दाखवलं तर तुला कळेल.
आर्ट बघूया. पुढचा बघा ना, एक मोठा असा काय बोलतात ना, पाण्यामध्ये असतात ना, असं पाण्यामध्ये मासा टाईप दाखवलं.
हे मी काय म्हणतोय, हा जे पाण्यामधला जो जो असतो तो, पण हा पण पानघोडा, पण मला असं वाटतं तो आहे ना कशाने बनवला बरं, गुलाब असं वाटतंय मला, धागे असतील काहीतरी.
घोडा, पान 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 घोडा, पान घोडा माहीत धागे असतात मला वाटतं. अरे खेळ पोरांची खेळणी आहे, त्याने पण बनवले. जरा पुढे या, आपण पुढे जाऊन बघूया.
हा नक्कीच, काय आपण पाहूया पुढे येऊन, कारण लांबून काही गोष्टी दिसत नाही, तर मोबाईलमध्ये काही दिसणार नाहीत. आपण पुढे जाऊन पाहूयात नक्की काय. आणि हे जे आपण पाहतोय जी मुलांची खेळणी जी आहे, एक मिनिट, जी मुलांची खेळणी जी आहे, जी जी भंगार आहे ती बोलतात ना टाकावापासून टिकाऊ गोष्टी काय करायच्या, तर अशा प्रकारची ज्या मुलांच्या सगळ्या खेळणी आहेत त्या घरातून प्रत्येकाच्या घरातून उचलून इकडं सगळीकडे आणून गोळा केलेल्या आहेत आणि हे सुंदर असं टाकावापासून टिकाऊ गोष्ट बनवण्यात आलेली आहे.
हे बघा. <laughs> चला पुढचा आर्ट बघूया.
पुढचा आपल्याला पाहायला मिळत आहे इथे
ते वेगळं स्ट्रक्चर आहे.
ह्या वर्षी मला असं वाटतं प्रत्येक प्रकारचे वेगवेगळे घोडे आहेत जे आपल्याला पाहायला मिळतात.
हा,
म्हणजे मला असं वाटतं घोडा हाच एक कन्सेप्ट जो आहे तो प्रत्येकाला सुचवण्यात आला असावा आणि त्याच्यामुळे आज इथं आपल्याला आता हा काचेचा घोडा पाहायला मिळतो, ॲक्रेलिकचा पूर्ण आहे आणि वरती अशा गाद्या बिद्या म्हणजे असं सामान ठेवलंय, पेट्या वगैरे ठेवल्यात, डबे ठेवलेत आणि सगळ्या प्रकारच्या उशा वगैरे ठेवलेल्या आहेत.
आणि वरती बघ ना, वरती असं पैटा ठेवल्यात. हा,
अशा प्रकारचा हा घोडा जो आहे,
आणि इथे असं लाकूड ठेवलेलं आहे, इथे असं ओंडका ठेवला एक प्रकारे.
हो ओंडका आहे लाकडाचा, ओरिजिनल आहे तो.
हा, ओरिजिनल आहे, ओंडका ओरिजिनल आहे.
ते
हे घोड्यावर कसं बोलतात ते आहे का?
हा हॉर्स रायडिंग.
सगळे पब्लिक मारतात घालायसाठी. मी घालू का ते घालू, ते लागलंय. मी घालू का तू घालू?
हा आणि सगळीकडे जे आहे घालागेली चालू आहे.
<laughs> हो का?
खूप नवीन नवीन प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. डुप्लिकेट जे काय बोलतात त्याला, जी मेणबत्ती आहे त्याच्या मागे जे लावले तुम्हाला दिसत असेल तर मेणबत्ती एक प्रकारची लावलेली आहे, ती मेणबत्ती ही एल ई डीची मेणबत्ती लावलेली आहे आणि प्रत्येक जण त्याचा त्यासोबत फोटो काढतायत, कारण त्याच्यामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य असतं. घोडा आपण जर का अगोदर जुने चित्रपट पाहिले असेल त्यामधले घोडे जे असतात, आता हे जे आहे हे मला असं वाटतंय
पाठीमागे पाठीमागे मला एक गरुड टाईप स्ट्रक्चर दिलाय, गरुड टाईप स्ट्रक्चर दिलाय.
हा गरुड टाईप स्ट्रक्चर आहे. आणि आपल्याला एक घोडा दिसतोय तिकडे, जर का तू पाहिलास, हा एक देखील घोडा आहे.
कोण दिसतंय पुढे? इथे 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 घोडा दिसतो इथे. इथे आता वेगळ्या प्रकारचा घोडा आहे,
हा थोडा वेगळा प्रकार, हा चंदेरी घोडा आहे आपण असं बोलू शकतो. हा चंदेरी घोडा आहे,
जे आपल्या कान टोप्या वगैरे जे रुमाला असतात, जे थंडीपासून किंवा
हा चंदेरी घोडा बनवला आहे. चुंदरे वगैरे त्याचे यूज केलेले आहे सगळ्या प्रकारच्या आणि स्वेटरचे जे सगळे प्रकार असतात, साड्या वगैरे, नऊवारी साड्या, या सगळ्या प्रकारच्या गोष्टींचा उपयोग करून बनवला हा घोडा जो आपल्याला पाहायला मिळतो.
साडा. हा, चला आता पुढे. असा हा घोडा जरा अग्रेसिव्ह दिसतोय, कारण की दोन्ही टांगे वरती करून.
हा आणि त्याचे डोळे देखील ते आपले लहान मुलाचे जे खेळणे असतात त्यातून इथे आपण पाहिलं त्याच्या मागच्या साईडला चिंध्यांचा वापर करून जे काही सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत ते आपण पाहू शकतो.
हा हा, सगळ्या चिंध्याच लावलेत पाठीमागे.
आणि हा जे टाकाऊपासून टिकाऊ गोष्टी आपण जे असं बोलतो त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
हम्म, आता पुढे जाऊया. आता अजून एक नवीन घोडा.
यस नक्कीच.
आता हा घोडा बघताय तुम्ही,
इथे जर का आपण पाहिलं तर हा जो आहे पिकासो घोडा आहे, कलरफुल घोडा आहे, सगळ्या कलर यूज करून केलेला बनवलेला घोडा आहे, जो स्वतःला आरशात प- पाहतोय की मी किती सुंदर दिसतोय, अशा प्रकारचा हा जो घोडा आहे.
<laughs>
आणि अ, सगळ्यांकडून सगळ्यांकडे त्यांनी जे काय अ, म्हणजे आता बोलू शकतो आपण, पण जी परछाई जी आहे ती स्वतः पाहतोय, ती अ, वेगळ्या प्रकारची परछाई जी आहे तो पाहतोय की आतमध्ये आपण जर का पाहिलं तर पाण्याच्या बाटल्यांची जी परछाई ते स्ट्रक्चर दिलेलं आहे.
स्ट्रक्चर दिलेलं आहे.
आणि अ,
हे मेन म्हणजे सांगायचं झालं तर पाण्याचा बॉटला का लावला, कारण की प्लास्टिक वापरू नये ह्याचा एक अर्थ असू शकतो. कारण की बाहेर पण मेटलच्या बॉटला, इथे पण एक मेटल सिस्टम, म्हणजे घोडा का घोडा पाण्या आरशामध्ये बघतो आणि मेटलचं स्ट्रक्चर दिसतंय, हे एक असं एक स्ट्रक्चर असू शकतं.
कदाचित असू शकतो, नक्कीच हा ते प्रतिबिंब आहे की अ, तुम्ही म्हणजे लोकांना आकर्षित करण्यासाठी हा संदेश असावा.
हा, मेटल वापरा आणि प्लास्टिक वापरू नका.
नक्कीच.
असं तुम्ही पुढे आलात, इथे अजून नवीन घोडा, आपल्याला घोडेच घोडे बघायचे आज.
इथे चमकीला घोडा आहे, हा जो आपण पाहिलं तेच उडणारा चमकीला घोडा आहे.
उडणारा पण घोडा बोलता येईल. हा बघा, मस्त असं उडणारं स्ट्रक्चर जे आपण
आणि हा प्रत्येक मुलींच्या स्वप्नातला घोडा जो आपण बोलू शकतो असा हा घोडा आहे.
तो राजकुमार असा उडत येणार.
राजकुमार उडत येणारा असा जो प्रत्येक मुलींच्या स्वप्नामध्ये असणारा जो राजकुमार माझा असा असावा, या अशा घोड्यावरून यावा, असा हा जो घोडा आहे जो आपण पाहतोय.
हा घोडा. चला आता पुढे जाऊया, नवीन एक घोडा बघायला. तर अजून पुढे आलात तुम्ही,
अजून एक घोडा आहे की हा जो घोडा आहे हा देखील आपण स्वप्नातला घोडा बोलू शकतो, पण हा काळा आहे.
पण हा काळा आहे. <laughs>
ज्यांना काळा रंग आवडतो, ज्यांना एक बोलतात ना की अ, एक असतो रे तो स्वर्गातला घोडा आपण बोलू शकतो, जो अशा प्रकारचा आहे.
हा, पण इथे ह्या घोड्याचं वेगळं वैशिष्ट्य दा-, दाखवलंय, कारण की ते बघा, खाली वरती घोडा दिला आणि खाली असं क-, कावळे दिलेत, म्हणजे कावळे हा सोशली काही संदेश आहे, सगळे कावळे खाली बसलेले आहेत.
कावळे कावळे सोशली काही संदेश दिलेले आहेत. हा
हा बघ, आणि, अं, काळा घोडा इथे, इथे माहिती दिली आहे बघा, इथे
नक्कीच. आणि हा प्रॉपर काळा उडणारा घोडा आहे.
इथे माहिती दिली आहे.
बाहेर जो घोडा आहे सेम तसाच अ, आहे.
हा कावळा ते बघितलं, काळा घोडा बघितला, तर आपण पुढे आलो, सफेद घोडा.
हा आहे कावळा घोडा. आता सफेद घोडा आपण जर का इथे पाहिला, हा हा इलेक्ट्रॉनिक घोडा आहे.
पण हा इलेक्ट्रॉनिक घोडा आहे, इलेक्ट्रॉनिक दाखवलं इथे, इलेक्ट्रॉनिक वस्तू बसून दिलेलं आहे बघा ना. त्याचं जे पुढचं जे तोंड असतं त्याला लावलेलं असतं, त्याला काय बोलतात रे?
हा हा बोलणारा घोडा असू शकतो.
<laughs>
तुम्हाला घोडे दाखवतोय सगळे, नक्की पहा.
ते खूप ते सगळे घोडे घोडेच आहेत आज.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, महत्वाची गोष्ट म्हणजे ही, कारण मित्रांनो असेच भरपूर व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत.
हा, आणि
सो आपल्या तुषारच्या चॅनलद्वारे, तर नक्कीच अ, तुषारच्या या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कारण की एवढ्या गर्दीमध्ये आम्ही शूट करतोय, खूप गर्दी लागली बघा ना.
एक हा नक्कीच. आणि अ, वेगवेगळ्या प्रकारचे घोडे जे आहेत आम्ही तुम्हाला स्पष्टीकरणासहित सांगतोय, आम्हाला जे कळतंय, हे सामान्य माणसाला जे कळतंय अशा आम्ही तुम्हाला स्पष्टीकरण.
<laughs> चला आता नवीन एक घोडा बघूया.
नवीन एक घोडा आलेला आहे, मातीचा घोडा आपण जर का पाहिला नसेल तर हा इथे पाहू शकता.
तर इथे नवीन आणि बॉटला ठोकण्याचा पण घोडा आहे.
आणि बुच बुचचा घोडा देखील आहे.
हा, ते जरा जवळ जाऊन बघूया जरा, या जरा.
आपण जर का शाळेत असताना पाहिलं असेल बुच लागली असं आपण ऐकतो, आणि इथे बूच खरंच लागलेली आहे आणि हे बुचाचा जो आहे तो घोडा आहे.
हा बघ, बॉटलचा बो दिलेला इथे. तीन घोडे झाले तिथे, एक तिकडे, एक मा- तिकडे एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे, तीन घोडे आहेत.
आपण जर का पाहिलं तीन तीन बाजूने तीन मातीचा. आणि हा मला असं वाटतं हा स्ट्रक्चर जो आहे तो झाडाचा केलेला आहे स्ट्रक्चर, म्हणजे हिरवा कलर असा, आणि तो जो जमिनीचा स्ट्रक्चर केलेला आहे असं काहीतरी वेगळं.
हा, तो असू शकतो पाठीचा. हा, खाली पण काहीतरी नक्षीकाम दिलंय, घोड्यांचे स्ट्रक्चर दिले खाली. हे बघ खाली.
नक्कीच वेगळ्या
सर देण्याचा म्हणजे प्रत्येक ठिकाणी घोडे देण्याचा रिझन असं पण असू शकतं, कारण की पंचवीस वर्ष कंप्लीट झालेत.
काही प्रत्येक प्रत्येकाच्या वेगवेगळे हा
हा, आणि पंचवीस वर्ष कंप्लीट झालेत, सिल्वर जुबली आस.
त्याच्यामुळे प्रत्येकाने वेगवेगळे घोडे लावायचे असं काय आपल्याला बनवायचे असं काही त्यांचं असेल.
हा, असं काहीतरी आर्ट. तर पुढे बघूया. हे बघ, ते Mumbai, Mumbai लिहिलंय इथं.
पुढे इथे Mumbai लिहिलेलं आहे.
मुंबईचं स्टेशन,
नक्कीच.
एक स्टेशन बोलता येईल मुंबईचं. आणि इथे एक
इथे लोकल बस अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दिसत आहेत.
आणि आणि ऑटो टॅक्सी पण आहे इथे काहीतरी पाठीमागे ऑटो टॅक्सी पण आहे.
आपण पाहूया, जवळ जाऊन पाहूया.
हा, जवळ जाऊन बघूया.
त्या गोष्टी झूम करून पाहिल्या तर इमारती देखील दिसतात आपल्याला तिकडे. छोट्या मोठ्या बस, डबल डेकर बस दिसत आहेत.
हा, इथे म्हणजे पूर्ण Mumbai सिटी दाखवली इथे.
सगळी Mumbai सिटी एवढी गर्दी दाखवली की ट्रॅफिक आपल्याला स्पष्टपणे जाणवते दिसते.
आता मुंबईमध्ये बस, ऑटो आणि लोकल ह्याच्यावरती आपली Mumbai चालते, त्याच्यामुळे ह्या तिघांचं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे.
येस, आणि या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. खूप अप्रतिम आणि सुंदर असं हे जे आहे डेकोरेशन केलेलं आहे. एकशे सहासष्ट नंबरची बस जी आहे ती इथून निघताना आपण पाहतोय.
ती Mumbai दर्शन करते. <laughs> तर तुम्ही पुढे आलात तर इथे बघा, इथे खाली हात दिलेला आहे,
इथे आपण पाहिलंय घोड्याचे जे काही डोळे आहेत ते सगळे काढून फेकून देण्यात आलेले आहेत, इकडे हाताने काढून फेकून दिलेले आहेत. आपण जर का पाहिलं नीट त्या साईडून पाहूया
इथे हात डोळे दिले खाली आणि हाताचं स्ट्रक्चर आहे खाली, आणि जे चादर हातरले ते पण त्यावर पण असं डोळे डोळेचं स्ट्रक्चर केलं आहे आणि मध्ये घोडा दिलेला आहे.
स्ट्रक्चर आहे. हा,
म्हणजे वेगळं काहीतरी काल्पनिक असं काहीतरी केलेलं आहे.
वेगळ्या काल्पनिक अशी कथा केलेली आहे. आता आपण इथं पाहतोय गोण्याचा घोडा.
हा, गोणी घोडा.
हा जो काही गोण्याचा घोडा आहे, थंडीमध्ये जो वापरण्यात येतं जास्त जे वस्त्र असतं ते आपण पाहतोय. त्याची शेपटी जी आहे आपण पाहतो सुतळी जी असते त्या सुतळीच्या धाग्यापासून बनवलेला हा घोडा आहे. मित्रांनो, हा घोडा जो आहे तो आपल्याला फील देतोय आवाजासकट घोडा जो आहे. तुम्ही घोड्याचा आवाज जर का ऐकत असाल,
तर इथे बघ ना, एक म्हणजे असं पालखी टाईप दिलंय, पालखी पाठी बसायला जागा आहे आणि घोडा ती पालखी बघतो.
हा, आणि सगळा इलेक्ट्रिक घोडा असं बोलू शकतो.
हा,
सगळ्या पार्टचा वापर करून.
म्हणजे एक घोडागाडीचं स्ट्रक्चर दिलंय बघ ना इथे, म्हणजे घोडागाडी दिले आणि
हा, सायकलच्या चैनीतला जो आतला भाग असतो किंवा गाडीच्या मोटर गाडीच्या आतला भाग असतो, सगळे लोखंडाचा वापर करून हा जो घोडा बनवलेला आहे.
बसायला गर्दी लागली इथे, बसून सगळे फोटो काढतात.
नक्कीच दोन दोन जण रांगेत जाऊन फोटो काढतायत. आपण पुढे येऊयात.
आपण सगळे घोड्यांचे स्ट्रक्चर तर बघितले, आता आपल्याला जे मी सतत तुम्हाला बोललो वेगवेगळे स्टेट्स आहेत त्यांचं आर्ट आपल्याला बघायचं आहे, ते आता कव्हर करत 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 जाऊया.
नक्कीच.
चला, हे राजस्थानमधलं राजस्थानमधले कापडी दुकान दाखवलेलं आहे.
हा, फास्टमध्ये. हा, मग राजस्थानमधले जे कपडे आहेत ते सगळे आपल्याला, मला असं वाटतं की राजस्थानचे कपडे इथे आपल्याला मिळत नाही.
पुढे आला,
आपण जर का पाहिलं दुकानात तर सगळे ब्रँडेड कपडे वगैरे मिळतात, रोडवर तर काय मिळतच नाही.
हा
हे वेगळे युनिक राजस्थानचे कपडे आहेत.
कपडे दाखवले.
तर पुढे आलात तर इथं गुजरातचं दाखवलंय, तैनारू बाय रियाज खत्री असं काहीतरी आहे.
हा, हे गुजरातमधील कपडे जे असतात ते थोडेसे आहे, तसा स्ट्रक्चर आहे कपड्याचा, जसं जेठालाल मला असं वाटतं आपण वापरतो तशा प्रकारचे थोडेसे युनिक कपडे आहेत.
हा दाखवलेलं इथे वेगळं वापरतो वापरतो तसेच जेठालाल म्हणजे तुम्ही बघितलं असेल आपली सिरियल तारक मेहता का उलटा चष्मा, त्यामध्ये
अशा प्रकारे थोडे युनिक म्हणजे त्या पद्धतीचे कपडे.
ते आला तर तुम्हाला राजस्थानमधली वेगळे नक्षीकामचे भांडी असतात ते दाखवलेले आहेत इथं.
हा,
इथे तुम्ही आलात तर मणिपूरबद्दल दिलंय. मणिपूरमध्ये जे फिमेल लोक वापरतात बॅगा त्याच्याबद्दल इथे आर्ट लावलेलं आहे, विकायला ठेवलेलं आहे. पुढे आला तर इथं पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालमधली स्टॉल लावला इथे, सिल्क साडी वगैरे कॉटन गार्मेंट्स स्टॉल लावला आहे. पुढे तुम्ही आलात तर इथे उडीसाबद्दल लावलं आहे. उडीसामध्ये आता उडीसामध्ये म्हणलं तर खूप वेगळी संस्कृती आहे. त्याच्या स्पायडरमॅन आलाय, गाय स्पायडरमॅन आला, स्पायडरमॅन आपण हात मिळूया स्पायडरमॅनला.
गाइस स्पाइडरमैन देखो गाइस, स्पाइडरमैन.
स्पायडरमॅन जी, स्पायडरमॅन जी हात मिलाइए, ऐसे कीजिए ऐसे. मित्रांनो बघताय इथे राजस्थानमधलं कमल हँड प्रिंटर्स याचे जसं कपड्या दुकान लावलंय, परत इथे राजस्थानमधलं फुटवेअर लावलेलं आहे. तर इथे तुम्ही पुढे आलात तर इथे आंध्र प्रदेशमधलं नक्षीकामाचं काहीतरी शोकेसचं लावलेलं आहे. पण इथे आला तुम्ही महाराष्ट्रातलं कलाकार वैशाली किशोर काले. अशा हे पकडा हात, हे पकडा, उंगली पकडा, उंगली पकडा, उंगली.
काय पकडा?
मागे आपला मित्र आलाय बघा kala ghoda festival बघायला.
काळा कुत्रा.
कसा वाटला फेस्टिवल मित्रा? हा आपला मित्र आहे, फेस्टिवल बघायला आलाय. त्याला पण फेस्टिवल आवडला नाही, चाललाय तो.
हे मला पाठवायचं हे सगळं पाठव मला.
जसं तुम्ही kala ghoda केलात, कालाघोडाच्या बाजूला, फेस्टिवलच्या बाजूला इथे एक आर्ट एक्झिबिशन लागलंय. त्या आर्ट एक्झिबिशन पण आपण कव्हर करूया. खूप भारी भारी असं आर्ट एक्झिबिशन लावलेलं आहे इथे, ते पण आता बघूया आपण. चला, ते भारी आहे बघ ना, म्हणजे फ्रूट फ्रूट्स दाखवलं इथे, कडक मध्ये असं दाखवलंय. हा
स्कॅनर आहे, पैसे बँकेतून कट होत.
असं आहे का?
सो गाइस अभी अभी सब खत्म करके हम लोग यहाँ पर आए थे आर्ट प्लाजा, जिसमें अलग अलग पोस्टर्स एंड ऑल थे. पूरा kala ghoda festival हम लोग घूम लिया. नहीं, पिछले टाइम जब अभी हम लोग आए थे तभी अलग अलग थीम्स थे, अलग अलग आर्ट थे, लेकिन इस टाइम पूरे मतलब सिर्फ और सिर्फ बेस्ड यूनिकॉर्न और घोड़े के ऊपर ही बेस्ड पूरे डिज़ाइन थे. इतना अच्छा, मतलब मैं तो इतना आर्ट के लिए ये नहीं हूँ तो भी मैं ठीक ठाक लगा, इतना अच्छा नहीं था. पिछले टाइम वाला बहुत अच्छा था. अभी इन दोनों से पूछते क्या उनको लगा.
लास्ट लास्ट टाइम मी जी पेंटिंग काढली होती इथे, मला असं वाटतं आता त्याचा मुलगा जो आहे तो पेंटिंग करतोय, मला असं वाटतं.
हाँ हा आता तिकडे बसलाय,
लास्ट टाइम जी माझी पेंटिंग काढली होती नंतर मला कळलं तिच्या आईला हा मीच आहे का, मी असं मला प्रश्नचिन्ह पडला होता.
पण ती बरोबर आलेली.
आम्ही भरपूर रस्त्यावरच्या रॅन्डम लोकांना देखील विचारलं होतं हा कोण आहे, तर प्रत्येकाने काय सांगितलं होतं, हा आहे, कारण दाढी म्हणून फक्त फक्त दाढी म्हणून ओळखायला येत होतं की मी कोण आहे.
हा येस, तुमने किया था किया था राईट राईट राईट.
आता
सो तुम्ही व्हिजिट करा, खूप छान फेस्टिवल आहे kala ghoda.
पण केलं पाहिजे लोकांनी, तुमच्या हिशोबाने व्हिजिट केलं पाहिजे इकडे.
हां,
नक्कीच केलं पाहिजे एक एंटरटेनमेंट म्हणून आणि एक कला ज्यांना आवडते त्यांनी नक्कीच केली पाहिजे.
कारण की नक्कीच केलं पाहिजे, कारण की इथे मी जसं तुम्हाला बोललो होतो माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो आहे की प्रत्येक स्टेटमधलं स्टॉल लावलेलं आहे, ते तुम्हाला ते तुम्हाला तुम्हाला इथे येऊन कळेल.
हा एक गोष्ट चांगली आहे.
आणि मेन असं आहे की घोड्याचं घोड्याचं स्ट्रक्चर असं असू शकतं की पंचवीस वर्ष कंप्लीट झाले, त्यामुळे प्रत्येक घोड्याचं स्ट्रक्चर दाखवलं आहे. पण मेन असं आहे की प्रत्येक घोड्यावरनं आपण काहीतरी शिकण्यासारखं पण आहे इथे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक घोडा दाखवला आहे, परत कावळ्याचं स्ट्रक्चर आपण बघितलं आहे, परत एक Mumbai स्टेशन दाखवलं तुम्हाला इथे.
वेस्ट पासून दाखवलंय, वेस्ट पासून पण दाखवलं.
वेगवेगळ्या प्रकारचे घोडे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचा कॉन्सेप्ट जो आहे तो आहे.
हां, काहीतरी कन्सेप्ट आहे.
तर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे घोडे कसे असू शकतात जे आपण इमॅजिन देखील करू शकत नाही, अशा प्रकारचे घोडे आणि अशा प्रकारचा संदेश दिलेला आहे.
हां,
तर तुम्ही नक्की या kala ghoda festival आणि हा पहा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, kala ghoda फेस्टिवलच्या बाजूलाच हे जिथं आम्ही आता उभे आहोत
आर्ट गॅलरी आहे.
आर्ट प्लाझा आहे,
आर्ट प्लाझा म्हणून, तिकडे व्हिजिट करा, कारण इथे खूप भरपूर छान सुंदर पेंटिंग्स पाहायला पण मिळतात आणि आपल्याला इथे करून देखील मिळतात.
पोस्टर्स, पेंटिंग्स अँड ऑल,
दोन तीन जण बसलेत तर ते
हां,
स्केच वेच ते सगळं.
स्केच लाईव्ह तुम्हाला करून देतात.
हा, लाईव्ह स्केच आणि ते सगळं पण.
आणि मेन असं आहे की म्हणजे मागच्या वेळेस आम्ही इथे आर्ट फेस्टिवलमध्ये होतो, महाराजांच्या मूर्ती म्हणजे महाराजांचं पेंटिंग होतं, पण आता आम्ही बघतोय मला तर महाराजांची एक पण मूर्ती दिसली, महाराजांची एक पण पेंटिंग असं दिसलं नाही. हे फक्त छोट एकच दिसली मला पेंटिंग,
पेंटिंग एक दोन होती पण छोट्या होत्या.
एकच होती ना? हा, एकच होती.
पण मला असं तेच वाईट वाटलं की महाराजांचे पेंटिंग नाही आहे इथे. पण ठीक आहे सर, काही नाही, पण तुम्ही आलात तर नक्की या फेस्टिवलला या, काहीतरी संदेश तुम्हाला इथून मिळेलच. तर आपण इथे आता व्हिडिओ एंड करूया. आता आपण घरच्या प्रवासाला निघतोय.
आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर का सोहमच्या चॅनलवर पाहत असाल तर सोहमच्या चॅनल थ्रू तुषारला सबस्क्राईब करा, तुषारच्या चॅनलवर पाहता तुषारच्या थ्रू सोहमला सबस्क्राईब करा आणि या दोघांचे जे आहे सबस्क्राईब करा आणि
सोमला सबस्क्राईब करा.
एक्सेप्ट करा.
<laughs> आणि हा व्हिडिओ शेअर
असेच ब्लॉग बघत राहा आमचे,
असे ब्लॉग बघत राहा.
करा.
अजून नवीन नवीन ब्लॉग येणार आहे, सोबतच आम्ही असणार आहे नेहमी. तर चला भेटूया.
हा, कारण की आम्ही एवढ्या म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये आज सव्वीस जानेवारी आहे, तर सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा पहिली गोष्ट.
रिपब्लिक डेचे.
झाला, पण तुम्ही व्हिडिओ उद्या व्हिडिओ टाकणार ना, ठीक आहे.
हा, म्हणजे तरी पण आज सव्वीस जानेवारी खूप गर्दी आहे, त्यावेळी एवढ्या गर्दी, त्यामुळे आमच्या मेहनतीला पण थोडं सबस्क्राईब
आफ्टर डे ॲडव्हान्स शुभेच्छा.
हो हो येस येस, चला
आमच्या मेहनतीला सबस्क्राईब करून थोडं आम्हाला हे करा आणि लाईक पण करा, व्हिडिओ आवडला असेल तर आणि शेअर करायला विसरू नका.
येस, नक्कीच.
सोहम ब्लॉग्स आणि सुखाचा प्रवास आणि
चला बाय.
या या.
आमच्या मराठी बोलू. चला बाय बाय.
हो, मराठी बोलू, मराठी बोलू.
<laughs>